कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहरातील रस्त्यांची दुरावस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. पावसाळ्यापूर्वी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवर डांबरीकरण करण्यात आलं होतं, मात्र पावसाळा सुरू होताच सर्व रस्त्यांवर खड्ड्यांचा महासंकट निर्माण झालाय. या खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालक आणि रिक्षा चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. मागील आठवड्यातच रिक्षा चालक मालक संघटनेने रस्त्यांवरील खड्डे भरण्याची मागणी केली होती, पण महाड नगरपालिका प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जातोय. याच पार्श्वभूमीवर महाड मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांनी मुख्याधिकाऱ्यांना दम भरला असून गणेशोत्सवापूर्वी सर्व खड्ड्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
तुम्ही बघितलं, गणपती तोंडावर आलेत आणि एस टी स्टँड असू द्या नाहीतर इथं दस्तुरी असू द्या, खूप मोठे मोठे खड्डे पडलेत. येणाऱ्या जाणारे नागरिक असू द्या, शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी असू द्या, सगळ्यांची गैरसोय होते. मला आपल्या महाड नगरीचे, ह्या ऐतिहासिक नगरीचे सी ओ यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की ह्या असे खड्डे पडतातच कसे? ही तुमची खड्ड्यांची शेती चालू आहे का? हा नक्की कोण कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा ह्या हा नक्की ठेकेदार कोण आहे की हे असे एवढे मोठे खड्डे, ह्यांनी काय त्याच्यामध्ये डांबर टाकलीच नाही का? नक्की ही डांबर खाल्ली कोणी? हा आम्हाला तुमच्या मार्फत मोठा प्रश्न पडलेला आहे की सण तोंडावर आलेत आणि भले भले मोठे खड्डे पडलेत, हे तुम्ही बुजवणार कधी? का अशीच फक्त पावसाळा आला की अगोदर खड्डे करायचे, खड्डे खड्डे भरायचे आणि परत पावसाळा गेल्यानंतर खड्डे भरायचे? या अशी खड्ड्याची शेती तुम्ही किती दिवस चालवणार? मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. हे नागरिकांच्या हितासाठी चाललेलं आहे. जर गणपतीच्या आत हे सगळे खड्डे तुम्ही भरून दिले नाहीत आणि नागरिक समाधानी झाले नाहीत तर नागरिकांच्या हितासाठी इथं मी महाडमध्ये खूप मोठं आंदोलन घेईल आणि ह्याला जबाबदार सर्वात प्रथम म्हणजे सर्व आपल्या महाड नगरीचे सी ओ जबाबदार असतील. एक मनसे महाड शहर शहराध्यक्ष म्हणून हा तुम्हाला एक इशारा आहे.